नाशिक महानगरपालिकेच्या वतीने दरवर्षी साजरा करण्यात येणाऱ्या पुष्प महोत्सवाचे आयोजन यंदाही करण्यात आलं आहे. सात ते अकरा फेब्रुवारी दरम्यान राजीव गांधी भवनामध्ये फुलांचं प्रदर्शन नाशिककरांना पाहायला मिळणार. एकोणीसशे शहाण्णव सालापासून महापालिकेच्या वतीने पुष्प महोत्सव आयोजन करण्यात येत असतं. या निमित्तानं महानगरपालिकेच्या प्रांगणात सेल्फी पॉईंट, मिनिचर लँडस्केपिंग तसंच मुख्यालयाच्या तिन्ही मजल्यावर फुलांच्या गटातील विविध मांडणी, यामध्ये विशेष करून गुलाब पुष्प, मोसमातील फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय, कॅक्टस, शोभिवंत कुंड्या पाहायला मिळतील. या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती उद्यान अधीक्षक विवेक भदाने आणि प्रदीप चौधरी यांनी दिली.
नमस्कार नाशिककर, मी विवेक भदाने, उद्यान अधीक्षक, नाशिक महानगरपालिका. एकोणीसशे शहाण्णव पासून चालू असलेला पुष्पमहोत्सव आजपर्यंत कायम आहे आणि ह्या वर्षाचा पुष्पमहोत्सव जो आहे तो बऱ्यापैकी आगळा वेगळा आहे. मागील वर्षापेक्षा तीन पट अधिक लोकांनी ह्या वर्षी पुष्पमहोत्सवामध्ये सहभाग घेण्यासाठी नोंदणी केलेली आहे. तरी सर्व नाशिककरांना मी आवाहन करू इच्छितो की ह्या वर्षाच्या पुष्पमहोत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा, सगळ्यांनी पुष्पमहोत्सव बघण्यासाठी यावं. खूप मोठी पर्वणी आहे नाशिककरांना. वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, फळं, कॅक्टस, वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या, असं सर्व प्रकारचं ज्या काही डिझाईन्स आहेत त्या ह्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहेत. मिनिएचर गार्डनच्या डिझाईन्स आहेत आणि काही स्टॉल देखील, विविध प्रकारचे स्टॉल देखील ह्या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. त्याचप्रकारे रोपं विक्रीसाठी देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तरी सर्व नाशिककरांनी यावं आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. या कार्यक्रमाचं प्रतिनिधित्व करत असताना एक रॅली, सकाळी सायकल रॅली आपण काढणार आहोत. सकाळी सायकल रॅली साडेसहा वाजता फुलबाजारातून निघेल आणि पूर्ण नाशिककरांना आव्हान करत ती रॅली महानगरपालिकेत येणार आहे. तर दोन मिनिटं बसून घ्या.
सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार. महापालिकेच्या माध्यमातून आपण नऊ, दहा आणि अकरा या तीन दिवसामध्ये आपण पुष्पोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या पुष्पोत्सवाचं आयोजन महानगरपालिका जवळपास एकोणीसशे शहाण्णव पासून करत आलेलं आहे. परंतु यावेळचा जो पुष्पोत्सव आहे तो अतिशय वेगळा पुष्पोत्सव आहे. याचं कारण एक असं आहे की मागच्या वर्षापर्यंत जे काही स्टॉलची संख्या होती त्या स्टॉलच्या संख्येमध्ये अत्यंत वाढ झालेली आहे. मागच्या वर्षी जे काही बत्तीस स्टॉल होते ती यावर्षी आता जवळपास बासष्ट स्टॉलपर्यंत आपण आपलं बुकिंग झालेलं आहे. आणि प्रवेशिकांची जी जी संख्या आहे ती पण यावर्षी हजारा हजारापेक्षा अधिक प्रवेशिका यावर्षी आपल्याला या पुष्पोत्सवामध्ये आपल्याला प्रवेश हे मिळालेले आहे.
पुष्प उत्सवाच्या निमित्तानं पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी गणेशवाडी इथल्या फुल बाजारातून सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. उमेश सावंतकर, Disha News, नाशिक.